शेतकरी मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या ठिकाणी शिवार फेरीचं आयोजन वीस, एकवीस आणि बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होणार आहे. म्हणजे विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर पंचवीस एकरात तीनशेहून अधिक खरीप पिकांचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक आहे. यामध्ये फुलझाडे, फळपिके, फळबाग, शेळीपालन, कुक्कुटपालन, नगदी पिके, कापूस, सोयाबीन, उडीद, मूग, जेवढी शेतकऱ्याच्या कामाची माहिती असेल ते सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तुम्ही जर या शिवार फेरीला येऊ शकला नाही तर काही चिंता करायची गरज नाही. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घर बसल्या ही शिवार फेरी आपल्याला पाहता येणार आहे. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण पाहू शिवार फेरी. जे आपले शेतकरी बांधव फुलझाडांची शेती करतात, झेंडू असो, गुलाब असो, तर वेगवेगळ्या प्रकारचे व्हेरायटी त्या ठिकाणी येथे आहेत आणि प्रत्यक्षात आहे. आणि या शिवार फेरीचा एकमेव उद्देश म्हणजे इथला डेमो प्लॉट पाहून आपल्या शेतामध्ये असे प्रयोग आपण करावा. म्हणजे हे अंतर, मल्चिंग असो, याला ड्रिंचिंग असो, सर्व प्रकारची माहिती त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आणि प्रत्येक कंपनीचे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. म्हणून आपण बिनधास्त घर बसल्या हे शिवार फेरी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहू शकाल. पूर्णपणे क्वालिटीमध्ये हे झेंडू त्या ठिकाणी आहेत. फ्लावर आपलं गोबी, पत्तागोबी असो किंवा कांद्याचे प्लॉट असो, तर रब्बी हंगामात आपल्या विदर्भात असो किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये कांदा पीक हे चांगल्या पद्धतीने घेतलं पाहिजे किंवा घेतलं जाते. त्या ठिकाणी भेंडी असो, जे आपले शेतकरी बांधव भेंडी उत्पादक आहेत किंवा त्यांना भेंडी लागवड करायची आहे तर भेंडीचे प्रत्यक्ष प्लॉट त्या ठिकाणी आहे. आपण सरांकडून थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करू की भेंडीचा कालावधी किती आहे आणि उत्पादन किती आहे. सर नमस्कार.
नमस्कार, मी Vitthal Sable, as a sales manager, Elora Seeds. हे एलोरा कंपनीची प्रियंका भेंडी आहे. हिची लावकण तुम्ही जून जुलैमध्ये करू शकता आणि ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये करू शकता.
बरं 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 बरं
दोन्ही सीझनमध्ये चालतं. या वे व्हेरायटीची खासियत हे आहे की
माईक लावून तुम्हाला. हां हां
व्हेरायटीची खासियत हे आहे की तुम्ही पाहत आहे, याचा स्टेम वगैरे पाहत आहे, याचा फुटा वगैरे पाहत आहे, बुंद झाड आहे, शाखा चांगल्या करते.
म्हणजे बुंदा झाड आहे. हां हां
हे फ्रूट क्वालिटी तुम्ही पाहू शकता, एकदम ग्रीननेस वगैरे चांगली आहे. तोडायला हे पाहू शकता तुम्ही, एकदम इझी तुटतं आहे.
अच्छा, त्याला काटाकूस वगैरे काय?
त्यामुळं मार्केट नाही याला हे काहीच नाही आहे, मतलब नॉर्मली तुम्हाला हे आहे, बाकी एकदम क्वालिटी चांगली आहे.
अच्छा, बरं बरं.
त्याच्यानंतर याची तुम्ही हे पाहू शकता, एक खासियत आहे, हे एकदम जवळजवळ लागते भेंडी, म्हणजे शेतकऱ्याला अंतर कमी आहे, मतलब शेतकऱ्याला एक फायदा होतो की याचा प्रोडक्शन चांगलं भेटते.
ते अंतर कमी आहे. शेतकरी बांधवांना जर ही बी घ्यायचं असेल किंवा आपला डेमो प्लॉट पूर्वी असते काही
हां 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 नाही, हे तुम्हाला प्रत्येक दुकानात तुम्हाला मिळून जाईल.
कंपनी दुकानदार
अकोला पुरा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दुकानात तुम्हाला भेटून जाईल.
भेटून बी भेटून जाईल.
हां हां हां
ठीक आहे,
बाकी तुम्ही पाहू शकता प्लॉटची कंडिशन, ग्रीननेस वगैरे चांगली आहे, भेंडीची क्वालिटी चांगली आहे.
काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने शेतकरी बांधवांनो हे भेंडीचं पीक आहे जे की प्रत्यक्षात त्या ठिकाणी आपण पाहिलं आणि बाकी सर्व प्रकारची पिकं त्या ठिकाणी इथे आहेत. आपण हळूहळू पूर्ण पिकं पाहणार आहे. सर धन्यवाद, चांगली माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी दिलेली आहे.
Thank you.
ज्या आपल्या शेतकरी बांधवांना दोडका लागवड करायची आहे, याचा मांडव कसा करायचा, व्हेरायटी कुठली आहे, हे पण सविस्तर माहिती त्या ठिकाणी इथं आहे. आता हे सर थोडं बाहेर जेवण करायला गेलेले आहेत, तर आपण सरांकडून सविस्तर माहिती घेतली होती. आणि हे महाबीजचंच वाहन आहे सर? महाबीजचं कुठलं व्हॅन आहे? दिव्यांका. दिव्यांका हे व्हॅन आहे, वाहन आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आलेलं आहे. म्हणजे हे मांडव वगैरे पूर्ण चांगलं आणि केलेलं आहे. आणि दोडकामध्ये जर खासियत असते ते म्हणजे मांडवला सर, बरोबर? मांडव चांगला असला, आपला बांधणी चांगली असली तर शंभर टक्के उत्पन्न आपल्याला चांगलं येणार आहे. पहिली तोडणी इथं चार दिवसानंतर त्या ठिकाणी पाहायला मिळते. लांबी आणि सरासरी उत्पादन पाचशे ते सहाशे क्विंटल हेक्टरी या ठिकाणी दिलेलं आहे. हे पण महाबीजचंच त्या ठिकाणी वाण आहे भेंडीचे वेगवेगळ्या प्रकारचे. संशोधित वाण, गवार, संशोधित गवार असेल, पण जवळपास सर्वच व्हेरायटी आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे पहा, हे चवळी आहे आपली संपूर्णपणे. आणि आपण जर खास खासियत पाहिलं असेल तर प्रत्येक पिकाला इथं सापळा पीक म्हणून झेंडूचा वापर केलेला आहे. म्हणजे मागे व्हिडिओ सांगतो, सापळा पीक अतिशय आवश्यक आहे आपण जर फळपिके फळझाडे घेत असाल तर. मिरची उत्पादक आपले शेतकरी आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक आहेत, काही नवीन प्रयोग करतात आणि त्यांच्यासुद्धा चांगली माहिती या ठिकाणी शिवार फेरीमध्ये आहे. इथं आपले सर आहे, सर आपलं नाव?
विजय परिहार, मी कावेरी सीडचा प्रतिनिधी आहे.
अच्छा अच्छा, तर मिरचीची माहिती आपण थोडक्यात त्या ठिकाणी पाहणार आहे. मिरचीचे उत्पादन किती आहे, लागवड कशी करायची आणि याचा जो रस कीड असते ते नियंत्रण कशी करायची.
आता बघायला गेलं तर सर, ही आपल्या कावेरी सीडची दोनशे दोन नंबरची मिरची आहे. आता
हे वाण सर अपडेट नवीन वाण आहे काय?
हे वाण म्हणजे नवीन असल्यासारखंच आहे सर, पण बरेच आम्ही पाच वर्षापासून साडेचार वर्षापासून आम्ही मार्केटला विकतोय आणि याचे रिझल्ट पाहता प्रत्येक शेतकऱ्यांचा याच्याबद्दलचा जो फीडबॅक येतोय हा एकदम एक्सलंट येतोय.
हां हां
आणि जर शेतकरी एकदा लागवड केल्यानंतर शेतकरी रिपीट होतोय का, तर ह्या वाणामध्ये जे काही फीचर्स आहेत त्या फीचर्समुळे ते शेतकरी रिपीट होत आहेत. म्हणजे जसं की तुम्ही जर बघितलं, जसं जर तुम्ही बघितलं तर आता आता ह्या पंच अठ्ठावन्न दिवस झालेले आहेत त्या प्लॉटला आता लागवड करून अठ्ठावन्न दिवस होऊन, आता हे कसं आहे अठ्ठावन्न दिवस होऊन देखील पण अजून कुठंही व्हायरस नाहीये.
हां,
ही ह्या व्हरायटीची खासियत आहे की बाबा वैशिष्ट्य, दोनशे दोनचं हे वैशिष्ट्य आहे की बाबा हे व्हायरसला कमी बळी पडतं.
दोनशे दोनशे ना बरं,
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे याला जर ब- बघायला गेलं तर ब्रांचिंग एकदम भरपूर प्रमाणात आहे.
हां,
हे बघा सर, हे हे ब्रांचिंग इतक्या जबरदस्त आहेत ना, ह्याला दोन्ही साईडनं तारानं स्टिकी कर करणं हे कंपल्सरी राहतं.
बरोबर. म्हणजे हे बांधणी करावंच लागते,
ज- हे बांधणी करावं लागते आणि ही साईडनं तार वडणं हे ग- गरजेचं राहील. कारण काय माहिती आहे का, जर अं, तार जर नाही लावली तुम्ही तर ते पूर्ण तुमचं जे जे अं, फळांचं वजन आहे ते झाड तोलणार नाही आणि ते पूर्ण झाडं खाली पडणार.
तार लावलेलं सर, झाड खाली पडणार आहे. बरोबर बरोबर.
हे तारीचा सपोर्ट देणं ह्याला गरजेचं असते. तिसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जर सेटिंग जर बघितलं, फुलधारणा पण भरपूर प्रमाणात आहे आणि सेटिंगचं प्रमाण पण भरपूर प्रमाणात आहे. मिरची पण अशी एकदम लांब सडक आहे आणि खायला पण तिखट आहे ही मिरची आपली, तिखट आहे मिरची.
तिखट आहे म्हणजे आपली हवरी हवरी महिला म्हणतो आपण.
हम्म हां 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 सतरा ते अठरा सेंटीमीटर लांब मिरची पडते आपली ही, एकदम चकाकी नंबर एक आहे.
छान आहे, बढिया,
आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे का, याच्यामध्ये अं, बियाचं जे प्रमाण आहे हे बियाचं प्रमाण भरपूर गच्च भरून असल्यामुळे वजन चांगलं भरतं आपल्या मिरचीचं, चांगलं वजन.
चांगलं आहे काय बरं सर? बियाणं वगैरे सध्या अवेलेबल आहे का दुकानामध्ये मग?
बियाणं अवेलेबल आहे आपल्या अकोल्यामध्ये. जर म्हटलं तर तुम्ही विशाल कृषी सेवा केंद्र जे आहे त्यांच्याकडे यांचं बियाणं उपलब्ध होऊन जाईल.
बरं,
ते आपल्या कावेरीची कावेरी सीडची ज्या ज्या दुकानावरती फ्रँचायझी आहे तिथं तुम्हाला तिथं उपलब्ध होऊन जाईल.
तिथं दुकानं उपलब्ध आहे. ठीक आहे ना. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण हे मिरचीचे उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यासाठी खूप चांगली ही माहिती होणार आहे. कारण मिरचीमध्ये येणारे रोग याला जर आपल्याला थांबायचं असेल तर नवीन अपडेट व्हेरायटी आपल्याला घेणं या ठिकाणी आवश्यक आहे.
गरजेचं.
आणि नवीन व्हेरायटी जर आपण घेतली तरच जे रसशोषक कीड आहे याला आपण बळी पडणार नाही शेतकरी आणि चांगलं उत्पादन आपलं येणार आहे.
राईट,
सर, चांगली माहिती आपण दिली त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
शेतकरी मित्रांनो, असं कुठलंच पीक नाही जे या शिवार फेरीमध्ये लागवड केलेलं नाही आणि सविस्तर माहिती जाग्यावर प्रत्यक्ष प्लॉटमध्येच आपल्याला मिळणार आहे. आता इथं हे कारले आहेत, आता कलश सीड्सचं प्लॉट आहे इथं, हे कारले आहेत आणि कारल्यामध्ये जो महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे मांडो. आता लांबी पायाची हे पूर्णपणे जर मांडो आपला व्यवस्थित असला तर खूप चांगलं उत्पादन कारल्यामध्ये आपल्याला देऊन जातं. म्हणजे कमी खर्चामध्ये हे पीक आहे. संपूर्णपणे आपल्याला ढोबळं मिरची असो, संपूर्णपणे प्लॉट पाहायला मिळतात. कांद्याचे कलश व्हेरायटी असो. शिवार फेरीमध्ये जो आपल्याला भर दिलेला दिसतो तो म्हणजे सापळा पीकवर. म्हणजे कुठली भाजीपाला पीक असो त्याच्यावर सापळा पीक म्हणून झेंडू लागवड केलेली आहे. म्हणजे जे आपले रसशोषक कीड असेल ते डायरेक्ट पिकावर न येता आपल्या सापळा पीकवर जाते. तर इथं वांगी, आता हे नवीन वाण आहे वांगी अभयचं, विद्यापीठात अभय. हे कोथिंबीर आपली पहा, मल्चिंगवर एवढं पाणी असून सुद्धा कशा पद्धतीने कोथिंबीर आलेली आहे पहा. कट कॅटरीना, हा डायरेक्ट हिरोईनचं नाव देऊन त्याला मेथीले सांबारला.
तर अशा पद्धतीत नवीन जे झेंडू असेल किंवा जेवढे प्रकारचे आपले फुले असतील ते सर्वच प्रकारची व्हेरायटी आपल्याला शिवार फेरीमध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या शिवार फेरीच्या व्हिडिओमध्ये आपण थांबणार इथंच. शिवार फेरी जवळपास दोन ते तीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी येतील, ते पण आपण पहा. कामाची माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे कामाची माहिती आपल्यापर्यंत येणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.